हॅलो सुगरण मित्रमैत्रिणींनो, माझ्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आता गौरी गणपती येत आहेत, महालक्ष्मी येत आहेत, त्यामुळे वेगवेगळे पदार्थ आपल्याकडे बनत असतात. आज आपण जो करणार आहे पदार्थ हा चटणीचा प्रकार आहे. तुम्ही आधी पण करून ठेवू शकता अशी ही कोरडी चटणी आहे. पाहूया मग ती कुठली चटणी आहे ते. चला माझ्याबरोबर. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते आता आपण किसणीने खिसून घेऊया. खोबरं आता खिसून झालेलं आहे. आता हे खोबरं आहे ते आता आपण कढईमध्ये मस्तपैकी खमंग असं भाजून घेऊया. ही चटणी नैवेद्यात छान वाटते आणि चवीला पण मस्त लागते एकदम, आणि पटकन होणारी आहे आणि मुख्य म्हणजे टिकणारी आहे. आता खोबरं बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. थोडेसे तीळ टाकूया आपण आणि ते सुद्धा आता त्याबरोबर भाजून घ्यायचेत आपल्याला. भाजून झालेलं आहे, मी आता खाली काढून घेते. हे पहा मस्त खमंग भाजलेलं आहे. जेवढं खमंग आपण भाजू तेवढी चटणीला पण चव छान येते आणि कुरकुरीत राहते चटणी. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. तेल टाकूया. साधारण मोठे दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. मोहरी टाकूया आपण. आता मोहरी तडतडते आहे. हिरव्या मिरचीचे साधारण दोन तीन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे टाकते. आता ही जी मिरची आहे ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे, ओलसरपणा त्याचा जाऊ देईपर्यंत. आता मिरची बऱ्यापैकी होत आलेली आहे. कढीपत्ता टाकूया, तो सुद्धा व्यवस्थित आधी परतून घ्यायचा आहे. पाण्याचा अंश त्याचा गेला पाहिजे इतपत. आता कढीपत्ता सुद्धा होत आलेला आहे, आपण हिंग टाकूया. त्यानंतर धने जिरे पूड, थोडीशी हळद, थोडासा गोडा मसाला, अगदी कळत न कळत, हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि त्याबरोबर डाळे जे आहेत पंढरपुरी डाळी ते आपण टाकूया. ते सुद्धा आता या फोडणीमध्ये खमंग असं परतून घेऊया. आता हे डाळं सुद्धा व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तर त्यानंतर त्याच्यामध्ये आपण मगाशी जे भाजलेलं सुकं खोबरं आणि तीळ हे टाकूया.
त्यानंतर चवीपुरतं मीठ घालू, किंचितशी साखर घालूया आणि थोडीसं आमचूर पावडर टाकायची आहे. साधारण एक ते दोन मिनिट ही चटणी जी आता आपली केलेली आहे परतून घ्यायची आणि गार के झालं की मस्त कुरकुरीत टेस्टी चटणी आपली तयार होणार आहे. आता ही चटणी कुरकुरीत झालेली आहे. आता मी खाली काढून घेते. टेस्टी अशी डाळ्यांची चटणी आपली तयार आहे. नक्की करून पहा. करायला सोपी असलेली आणि टिकणारी ही आपली खोबरं आणि डाळ्यांची चटणी तयार आहे. नक्की करून पहा, मस्त लागते एकदम. आणि एक करायला विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.